विकासाआड येतील, कोणी विचारेल तर फटके टाकायचे, ऑन रेकॉर्ड बोलतोय नारायण राणे. शक्तीपीठ महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बारा गावांमधून जाणार आहे. यासाठी लोकांच्या समस्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांबरोबर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यात येतील, विरोधाला विरोध करणाऱ्यांना, विकासात आडवे येणाऱ्यांना फटके देऊ असं वक्तव्य खासदार नारायण राणे यांनी केलेलं आहे. तरी जंगलं कोणी राखत नाही, ती आपोआप राखली जातात, वन्यजीव ती राखतात असं देखील राणे यांनी म्हटलेलं आहे. सिंधुदुर्गातील सावंतवाडी येथे आयोजित जिल्हाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला अनेक जिल्ह्यातून विरोध होताना दिसून येतो आहे. यात शेतकरी आणि नागरिकांनी रस्त्यावर उतरत तीव्र विरोध केलेला आहे. तर दुसरीकडे या मुद्द्यांवर राज्याचे राजकारण देखील तापलेलं आहे. राज्यातील अनेक तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा शक्तिपीठ महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बारा गावांमधून जाणार आहे आणि यासाठी लोकांच्या काही समस्यांबाबत माजी मुख्यमंत्री आणि खासदार नारायण राणे यांनी माहिती जाणून घेतली. त्यावेळी त्यांनी आपले परखड मत मांडले आहे.
कलेक्टरकडे मी आता काय पाठिंबा आहे काय? हे हे तुमचं नडतं आणि इथे गंतीत नाही. हुतात्मा झालेल्यांना प्रश्न विचारायचे नाही, कळलं ना? त्यांना श्रद्धांजली. आणि विचारलं तर फटके टाकायचे, आणि विचारलं तर फटके टाकायचे, आणि विचारलं तर फटके टाकायचे. हे ऑन रेकॉर्ड नाही ते का उगाच व्यत्यय, विकासात व्यत्यय काय?
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.